वाठार मैदानानंतर आता माननीय श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं नाव आहे कराड उत्तर केसरी. मित्रांनो, हे आता कराड उत्तर केसरी मैदानाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या मैदानासाठी बरेच टॉपच्या पायऱ्यांचे नियोजन चालू आहे, जसं की मथुर लखन झालेलं आहे, नंतर तेजा अर्जुन सुद्धा झालेला आहे. आजची ही व्हिडिओ आहे ती निमामचा सुंदरचा पायरा कोणासोबत आहे, तसेच समीर भैया इस्लामपूर यांचा माणिकरावचा पायरा कोणासोबत आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. वार गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी उत्तर कराड केसरीचं भव्य असं ओपनचं मैदान होणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप प्रथम क्रमांकाला तीन लाख, द्वितीय क्रमांकाला दोन लाख, तृतीय एक लाख, चतुर्थ पंच्याहत्तर, पंचम पन्नास, षष्टम पस्तीस, सप्तमला पंचवीस आणि महत्त्वाचं म्हणजे गट पासला चार हजार रुपये आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर. तर मित्रांनो, आता महत्त्वाच्या विषयाकडेच वळतो डायरेक्ट. निमामचा सुंदरचा पायरा कोणासोबत आहे आणि समीर भाई इस्लामपूरकर यांचा माणिकरावचा पायरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, या दोघांचे पैरे आहेत, दोघेही एकत्र पळणार आहेत. म्हणजे जीवन ड्रायव्हर निमाम यांचा सुंदर आणि माणिकराव ही जोडी उत्तर कराड केसरी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माणिकराव पण तुफान फॉर्ममध्ये आहे आणि सुंदर ही तुफान फॉर्ममध्ये आहे. जीवन ड्रायव्हर निमाम यांचा सुंदर तर खूपच फॉर्ममध्ये आहे आणि माणिकराव सध्या तर काळ गाजवतोय. त्यामुळे दोन्हीही टॉपच आहेत. त्यामुळे यांचा पायरा मित्रांनो फिक्सच झालेला आहे. हे आपल्या तेवीस तारखेच्या मैदानात नक्कीच पळताना दिसणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.